असे म्हणतात, ज्याचे शरीर निरोगी आहे तोच या जगात सुखी आहे. नमस्कार, आपण आता लोणी या अन्न पदार्थाविषयी जाणून घेणार आहोत. दही घुसळून त्यातून लोणी काढण्यात येते. दही घुसळून काढलेल्या लोण्यामध्ये विलक्षण सामर्थ्य असते. लोणी अत्यंत मृदू असते. ते लहान मोठ्या सर्वांसाठी अमृताप्रमाणे असते. तुपापेक्षा लोणी पचण्यास हलके असते व ताजे लोणी स्वादिष्ट लागते. लोणी दररोज ताजा कोश बनवते. त्याच्या वापराने शरीर सुकुमार बनते. ते वीर्यवर्धक असते. ते पित्तशामक, पित्तनाशक व वायुनाशक असते. लोणी अग्निदीपक आहे, म्हणजेच त्याच्या सेवनाने कडकडून भूक लागते. लोणी पचण्यास हलके आहे, तसेच त्वरित रक्त बनविणारे आहे. लोणी डोळ्यांचे आलोचक व पित्तवर्धक आहे. त्यामुळे लोण्याचे नियमित सेवन करणाऱ्याला चष्मा येत नाही. लोणी मूळ व्याधीवर देखील गुणकारी आहे. ते खोकल्यावरही फायदेशीर असते. दही घुसळून काढलेल्या थोडे आंबट असणाऱ्या ताज्या लोण्यामुळे सर्दी होत नाही व प्रकृतीच्या दृष्टीने ते आरोग्यकारक मानले जाते. ताजे लोणी स्वादिष्ट व मधुर असल्याने जुलाबात प्रवाहीला सुकवून मल बांधण्यास मदत करते. ताजे लोणी शीतल, लघु, बुद्धिवर्धक व शरीराचा सर्वतोपरी विकास करणारे आहे. सर्व प्रकारचे लोणी मधुर, जुलाबात गुणकारी, थंड, हलके, पौष्टिक व बुद्धिवर्धक असते. गाईचे लोणी हितकारी, वृष्य, शरीराचा वर्ण उजळणारे, बलवर्धक व अग्निदीपक असते. ते जुलाबात गुणकारी तसेच वायू, पित्त, रक्तदोष किंवा वायुप्रधान रक्तपित्त, मूळव्याध, अर्धित वायू, शोष आणि खोकल्यावरही गुणकारी असते. सर्व प्रकारच्या लोण्यात गाईचे लोणी उत्तम समजले जाते. म्हशीचे लोणी वायू व कफकारक असते व ते पचण्यास जड असते. गाईच्या लोण्यापेक्षा म्हशीचे लोणी पचण्यास थोडे जड असते. बकरीचे लोणी मधुर, तुरट, हलके, डोळ्यांसाठी हितावह, दीपक, बलकर व हितकर असते. ते क्षय, खोकला, गुल्म, प्रमेह, शूळ, नेत्ररोग, ताप, पांडुरोग व सफेद कोडावर फायदेशीर असते. लोणीचे काही औषधी गुणधर्म जाणून घेऊया. गाईचे लोणी व खडीसाखर खाल्ल्याने जीर्ण ताप बरा होतो. या लोण्यात मध व सोन्याचा वर्ख मिसळून खाल्ल्यास क्षय रोगात ते फायदेशीर ठरते. असे लोणी शक्ती उत्पन्न करणारे असते. तसेच गाईचे लोणी व तीळ खाल्ल्याने मूळ व्याधीवर फायदेशीर ठरते. लोण्यात मध व खडीसाखर मिसळून खाल्ल्याने रक्त अतिसार बरा होतो. लोणी, नागकेसर व खडीसाखर एकत्र करून खाल्ल्याने रक्तर्शामध्ये म्हणजेच पाझरणाऱ्या मूळ व्याधामध्ये फायदा होतो. गाईचे लोणी डोळ्यांवर चोळल्याने डोळ्यांची आग कमी होते. डांग्या निवडुंगाचे दूध अथवा बिब्बा डोळ्यात पडला असता गाईचे लोणी डोळ्यात घातल्याने फायदा होतो. लोणीचे काही तोटे असतील ते जाणून घेऊया. शरीर पुष्ट करण्याचा गुण फक्त ताज्या लोण्यातच असतो. खूप दिवसांचे शिळे लोणी खारट, तिखट व आंबट असल्याने उलटी, अर्श, कोड निर्माण करणारे, कफकारक, जड व मेदवर्धक असते. त्यामुळे शिळे लोणी खाऊच नये. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला लोणीविषयी माहिती कशी वाटली लाईक व कमेंट करून सांगा. तसेच चांगली वाटल्यास शेअर करा. धन्यवाद. Thank you.